समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI युतीचे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचारार्थ सांगटोळी या गावी महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी भेट घेतली असता तेथील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दाखवला. त्यावेळी महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
संपूर्ण पनवेल मतदारसंघामध्ये सर्वत्र प्रचाराच्या दृष्टिकोनातून आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये त्या त्या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते उत्साहानं सहभागी झालेले आहेत. एकीकडे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या सरकारच्या वापरल्या जाणाऱ्या योजना, राज्याच्या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेपासून अन्य ठिकाणी आलेल्या योजना आणि त्याच वेळेला पनवेल मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जो जो निधी आला तो राबवण्याच्यासाठी आमच्या सर्व पदाधिकारी सहकाऱ्यांनी आमचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या नेतृत्वाखाली केलेले प्रयत्न याच्यामुळे संपूर्ण ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या ठिकाणी प्रामुख्यानं विरोधक असे शेतकरी कामगार पक्ष आहे की ज्यांच्या माध्यमातून कर्नाळा बँकेचा घोटाळा झाल्यामुळं विवेक पाटील 3 वर्ष तुरुंगामध्ये आहेत, त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या विश्वासाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, RPI असेल, आमची महायुती विश्वासानं लोकांच्या पुढे जाते, जे बोललं ते पूर्ण करून दाखवते. तर या उलट लोकांचा विश्वासघात करणारे समोर आहेत, याच्यामधला फरक जनतेला कळून चुकला आहे, त्यामुळे जनता उत्स्फूर्तपणानं आम्हाला प्रतिसाद देते. मी माननीय आठवले साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की एकीकडे या देशाचे केंद्रीय मंत्री म्हणून आठवले साहेब काम करतायत, देशभरामध्ये फिरतायत आणि माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या ठिकाणी जिथे पोचला आहे त्यांच्यापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवत आहेत. आज याला जोडून वेगवेगळ्या पद्धतीनं गावाखेड्यापाड्यांमध्ये आठवले साहेब RPI यांच्या माध्यमातून सर्वसामान्य दलित समाजामधल्या लोकांच्यासाठीच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. आता याला जोडून आमच्या भारतीय जनता पार्टीचेही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आठवले साहेबांनी काल सांगितलं की संविधानाच्या बाबतीमध्ये जे लोकसभेला खोटा प्रचार केला गेला त्याला आता यावेळेला विधानसभेला लोक बळी पडणार नाहीत. संविधान हे खरं तर त्यांनी सांगितलं की कोणाचाही बाप आला, कोणाच्या बापाचा बाप आला तरी हे संविधान बदललं जाऊ शकत नाही. आज या देशामध्ये तिसऱ्यांदा मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार आलंय आणि त्यामुळे या सरकारच्या माध्यमातून विकास कामांची जी यात्रा 10 वर्ष सुरू होती ती पुन्हा पुढे प्रवाही झालेली आहे. ना संविधानात बदल आहे, ना आरक्षणात बदल आहे, उलट या ठिकाणी लोकांचा विश्वास बसला आहे की भाजप किंवा महायुती हे संविधान बदलणार नाहीच, उलट आम्हाला मागासवर्गीय समाजाला अधिकाधिक ताकद देईल.